मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरुवात करूया. आजचा पहिला प्रश्न, किमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. पर्याय पाहूयात. ए कमालीचा, बी कमाल, सी कमी, डी जास्त. उत्तर आहे बी कमाल. दुसरा प्रश्न, अर्जुन या शब्दाच्या अर्थाशी न जुळणारा शब्द ओळखा. पर्याय पाहूया. A Parth, B Dhananjay, C Madan, D Phalgun. उत्तर आहे सी मदन. तिसरा प्रश्न, यातायात या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. पर्याय पाहूयात. ए त्रास, बी जाणे येणे, सी कष्ट, डी श्रम. उत्तर आहे ए त्रास. पुढचा प्रश्न, 37व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा कोठे आयोजित केल्या आहेत? पर्याय A Gujarat, B Maharashtra, C Goa, D Delhi. उत्तर आहे पर्याय सी गोवा या ठिकाणी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष कोण आहेत? महाराष्ट्रात. पर्याय पाहूया. A Rohit Pawar, B Ajit Pawar, C Ramdas Tadas, D Arun Lakhani. उत्तर आहे पर्याय बी अजित पवार. तुमच्यासाठी एक कोडे, असे काय आहे जेव्हा आपण जागे असतो तेव्हा ते पण जागे राहते, आपण झोपल्यावर तेही झोपते? विचार करा, कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या विद्यार्थ्यांना, मुलांना स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण होण्यासाठी तसेच पोलीस भरतीसाठी हे प्रश्न उपयुक्त आहेत, नक्की शेअर करा.